नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, स्टँडअप कॉमेडियन munawar faruqui याचं एक वक्तव्य हे सध्या चर्चेत आहे आणि त्या संदर्भात त्याने माफीसुद्धा मागितलेली आहे. त्याने जे वक्तव्य केलं त्याच्यामध्ये त्याने कोकणी माणसाचा अपमान केला आणि त्यासाठी जो शब्द वापरला, म्हणजे अर्थात आम्ही त्याचा तो व्हिडिओसुद्धा दाखवण्याची इच्छा नाही आहे, पण एक प्रकारे त्याने कोकणी माणसाचा त्या शब्दाच्या माध्यमातून अपमान केला आणि त्यावर मग काही राजकीय, अगदी मोजक्या राजकीय प्रतिक्रिया उमटल्या. त्याच्यामध्ये मनसेकडून त्याचा निषेध केला गेला आणि नेहमीच्या भाषेमध्ये त्याला उत्तर दिलं जाईल असंही मनसेकडून सांगण्यात आलं. तिकडे नितेश राणे जे आहेत भाजपाचे आमदार, त्यांनी व्हिडिओ करून या संदर्भात आपली भूमिका जी आहे ती व्यक्त केली आणि नेहमीच्याच तिखट शब्दांमध्ये त्यांनी त्याला उत्तर दिलेलं आहे. बाकी मात्र अन्य पक्ष जे आहेत त्यांच्याकडून कोणत्या प्रतिक्रिया आलेल्या दिसत नाहीत. म्हणजे विशेषतः मराठीचा कैवार नेहमी घेणारे जे पक्ष आहेत ते याच्यावर काही बोललेले नाही. मुळातच हे जे काही स्टँडअप कॉमेडियन आहेत ह्याच्यात कॉमेडियन हा शब्द जो आहे तो ऐकला की पहिल्यांदा हसायला येतं, कारण यांच्या स्टँडअप कॉमेडीचे जे काही ते प्रयोग करतात त्याच्यामध्ये हसण्यासारखं काही नसतं. पण दुसऱ्याची टर उडवणं, थट्टा उडवणं, दुसऱ्याला बदनाम करणं, दुसऱ्याचा अपमान करणं, दुसऱ्याचा द्वेष करणं याच्या पलीकडे त्याच्यातून काही हाती लागत नाही. मग तो कुणाल कामरा असेल का munawar faruqui असेल, हे सांगायला मात्र सगळे स्टँडअप कॉमेडियन आहेत. प्रत्यक्षामध्ये ते कोणत्याही प्रकारचा विनोद निर्माण करत नाहीत. आत्तासुद्धा हे जे काही विधान त्यांनी केलेलं आहे कोकणी माणसासंदर्भामध्ये, तर ते विधान करत असताना त्याने तो शब्द वापरला आणि नंतर माफी मागताना याच्यातून कोण दुखावलं गेलं असेल, मला त्याची कल्पना नव्हती, मी हे बोलण्याचं जे काही मी बोललो ते बोलत असताना कोणाला तरी त्याच्यामुळे वेदना होतील, कोण दुखावलं जाईल असं मला वाटलं नव्हतं, पण आता हे जर दुखावलं गेलंच असेल तर त्याबद्दल मी माफी मागतो. म्हणजे मुळातच ज्या व्यक्तीला कळत नाही की आपण विनोद करतोय की दुखावतोय, या दोन्हीपैकी एकही गोष्ट कळत नसेल तर ती व्यक्ती कशी काय स्टँडअप कॉमेडियन होऊ शकते? मी स्टँडअप कॉमेडी करत असताना समोरचा माणूस जो आहे, जो बसलेला प्रेक्षक आहे, ऐकणारा आहे, श्रोता आहे, हे सगळे जे आहेत यांना खळखळून हसायला यायला पाहिजे. मनमुराद जर त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसून आलं, मनापासून ते हसत असतील तर त्याला खरा स्टँडअप कॉमेडियन म्हटलं पाहिजे. पण हे जे आजकाल स्टँडअप कॉमेडियनचं पीक आलेलं आहे हे काय करतायत तर समोर आपलेच लोक ब बसवतात आणि मनाला येईल ते तिथे बकबक करतात, बकवास करतात आणि त्या लोकांनी टाळ्या वाजवल्या की त्याला हे विनोद मानायला लागतात आणि त्यातून मग यांना स्टँडअप कॉमेडियन म्हणून एक प्रसिद्धी मिळायला लागलेली आहे. विशेषतः दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी हे भारताचं नेतृत्व करायला लागल्यापासून, त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार प्रस्थापित झाल्यापासून ह्या स्टँडअप कॉमेडियनचं मोठं पीक आलेलं आहे. आणि ते मग असे देवी देवतांवर बोलतात, मग कधी हिंदुत्वावर बोलतात, कधी नरेंद्र मोदींवर बोलतात आणि त्याच्यातून ते विनोद निर्मिती करत असतात आणि त्यातून मग अशा पद्धतीचे अपमान लोकांचेही होतात, देवी देवतांचे अपमान होतात, पण त्याचा फरक पडत नाही. ते बोलायचं आणि आपल्या काहीतरी शब्दाचा वेगळाच अर्थ काढला गेला असं सांगून नंतर माफी मागून मोकळं व्हायचं. पण आता नितेश राणेंनी किंवा मनसेच्या एका पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात कडक आम्ही पावलं उचलू असं म्हटलंय, त्यानंतरही माफी मागितलेली. मुळातच स्टँडअप कॉमेडी म्हणजे Raju Srivastav असेल किंवा कपिल शर्मा असेल, जॉनी लिव्हर असेल, यांनी ज्या पद्धतीने स्टँडअप कॉमेडी केलेली आहे, आपण यापूर्वी एक दोन शोसुद्धा पाहिलेले आहेत स्टँडअप कॉमेडीचे, त्यांच्या असलेल्या स्पर्धांबद्दल आपण ते ते सुद्धा शो पाहिलेले आहेत. त्याच्यावर निखळ विनोद निर्मिती असते, ज्याच्यावरून समोरच्या माणसाला हसायला येतं खळखळून, काही काळासाठी त्याचं जे काही वेदना असेल, दुःख असेल तो तो विसरून जातो. हे नवेच कॉमेडियन तयार झालेले आहेत जे आपल्या शब्दातून दुसऱ्याला दुखावतात आणि सांगतात यातून हाच विनोद आहे आणि नंतर दुखावल्याबद्दल माफी मागतात. तर याबद्दल कारवाई होणं आवश्यक आहे. म्हणजे एकतर असं सगळं काही बोलल्यानंतर जर कोणी कारवाई केली तर लगेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे त्याची गळचेपी होते. आजकाल तो एक आवडता शब्द बनलेला आहे काही लोकांचा, पुरोगामी जे विशेषतः आहेत त्यांचा आवडता शब्द आहे की कधी मध्येच उठून गळचेपी जी आहे ती होत असते. ते गळचेपी होते हे सुद्धा ते सर्वच लोकांसमोर सांगत असतात, खुल्या मैदानात सांगत असतात, लिहित असतात, तरी सांगत असतात की आमची गळचेपी होते. आणि हे त्यातले असे स्टँडअप कॉमेडियन काही मनाला येईल ते बोलतात आणि त्यांना कोणी जाब विचारला, कोणी त्यांची कॉलर पकडली की लगेच अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने गळा काढायला मोकळे असतात. आता हा भाग वेगळा झाला, पण मुळात मुनव्वर फारुकीसारखा एक स्टँडअप कॉमेडियन, जो टुकार स्टँडअप कॉमेडियन आहे, मुळातच स्टँडअप कॉमेडी नाही आहे ती, तशी व्यक्ती कोकणी माणसाबद्दल बोलते. कोकणी माणसाचं मुंबईतलं योगदान काय आहे, महाराष्ट्र काय आहे, महाराष्ट्राचं नेमकं एकूण देशामध्ये काय स्थान आहे, महाराष्ट्रीयन माणसाचं काय स्थान आहे, काय इतिहास आहे, याविषयी मुनव्वर फारुकीला काही माहिती नसेल, शून्य माहिती असणार, पण तरी तो बोलतो. आणि त्यावर Marathi माणसाचा कैवार घेणारी माणसं काय करतात, तर गप्प बसून राहतात. एरवी मात्र आपण पाहतो की एखादी घटना घडली ज्याच्यात कुठल्या तरी गुजराती माणसाने कुठल्या तरी Marathi माणसाला फ्लॅट नाकारला, दुकान नाकारलं, की लगेच बेंबीच्या देठापासून ओरडणारे की काय इथे महाराष्ट्रामध्ये गुजराती माणसाला स्थान नाही, Marathi माणसं अन्याय करेल त्याला बघून घेतलं जाईल. कुठेतरी एखादी कंपनी अशी जाहिरात करते की महाराष्ट्रीय माणसाला आम्ही स्थान देणार नाही, त्याबरोबर लगेच आरडाओरडा सुरू होतो आणि तो योग्यही आहे, तो केलाही पाहिजे. पण तेव्हा बेंबीच्या डे देठापासून ओरडणारे हेच आता मात्र गप्प झालेले आहेत. कारण हा स्टँडअप कॉमेडियन कदाचित मुनव्वर फारुकी आहे, त्यामुळे त्याच्याविरुद्ध कसं बोलायचं, का त्याच्याविरुद्ध बोललं तर कुठेतरी मुस्लिम विरोधी आपण आहोत की काय असा एक त्या ठिकाणी संदेश जाईल अशी भीती वाटत असावी, त्यामुळे बोलायचं नाही. आणि बोललं तर हळू आवाजात बोलायचं किंवा असं पुन्हा होता कामा नये असा दम दिल्यासारखं बोलायचं. प्रत्यक्षात पावलं काही उचलायची नाहीत. इथेच आणखी कोणी व्यक्ती असता, भारतीय जनता पार्टीचा एखादा कार्यकर्ता असता, त्याच्या तोंडून असं काही निघालं असतं तर आंदोलनं झाली असती, पोस्टर घेऊन त्यावर चपला मारल्या गेल्या असत्या, पुतळे जाळले गेले असते, घोषणाबाजी झाली असती, पोस्टर्स लावले गेले असते की मुंबई आमच्याकडून कोणी हिसकावून घेऊ शकत नाही, मुंबई तोडण्याचा डाव आहे वगैरे वगैरे. आज ते सगळे गप्प झाले. उद्या हाच मुनव्वर फारुकी किंवा आणखी कोणतरी एक स्टँडअप कॉमेडियन उभा राहील आणि काहीतरी आणखी बोलेल, कुठल्या देवी देवतांबद्दल बोलेल, कोणा कोणाबद्दलही बोलेल. महाराष्ट्रात ज्यांची परंपरा आहे, ज्या विचारवंतांची, मोठमोठ्या नेत्यांची, त्यांच्याबद्दलही बोलेल आणि माफी मागून मोकळा होईल. आणि मराठीचा कैवार घेणारे गप्प बसून राहतील. कारण त्यांना ते फक्त कधी बोलतात, ज्यावेळेला गुजराती आणि Marathi काहीतरी वाद निर्माण झालेला दिसतो त्यावेळेला ते बोलतात. पण निवडणुका आले की केमछो वरडी असंही म्हणतात.
तेव्हा ही दुटप्पी भूमिका सोडून काय भूमिका घेणार तुम्ही मुनव्वर फारुकीच्या विरोधात? खरं तर कारवाईच व्हायला पाहिजे, कारण कोकणी माणूस ज्याच्याबद्दल असा अपशब्द वापरला जातो त्या कोकणी माणसाचं मुंबईमध्ये काय योगदान आहे हे आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये काय योगदान आहे कोकणी माणसाचं हे माहिती आहे. त्याबद्दल कोण बोलणार आहे? आता कोणी बोलायला तयार नाहीत. पुरोगामी डावी मंडळी कोणी आता याच्याबद्दल बोलणार नाही. तेच गुजराती माणसाने बोललं, एखाद्या कंपनीने महाराष्ट्रीय माणसाबद्दल काहीतरी चुकीचं जाहिरात दिली तर लगेच सगळे पुढे येतात. ते आता मात्र गप्प आहेत. यावरनं लक्षात येतं की स्टँडअप कॉमेडियन हा जो मुनव्वर फारुकी आहे त्याला बोलण्याची हिंमत यांच्यामुळेच झालेली आहे. त्याला माहिती आहे एक दोन कोणतरी बोलतील आपल्या विरुद्ध, बाकी सगळे गप्पच बसून राहतील. हे बोलायचं आणि पुन्हा माफी मागायची. पण आजकालच्या जमान्यामध्ये सोशल मीडियावर अशा गोष्टी राहतातच, वर्षानुवर्ष राहतील. तो एखादा व्हिडिओ डिलीट केला म्हणून त्या-, त्याची कॉपी तर राहणारच आहे कोणाकडे तरी, किंवा कोणत्या तरी लेखाच्या स्वरूपात, पोस्टच्या स्वरूपात ते राहणारच आहे. तर याबद्दल जे मराठीचा कैवार घेणारे आहेत त्यांनी बोललं पाहिजे. तर कालच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या गटांमध्ये जी भांडणं झाली, सुपारी फेकली, नारळ नारळ फेकले गेले, त्यावेळेला Marathi माणसात फूट पडू नये अशी इच्छा अनेकांनी व्यक्त केली. Marathi माणसांनी एकमेकाची डोकी फोडू नयेत. पण मग आता याच Marathi कोकणातल्या Marathi माणसाबद्दल जो शब्दप्रयोग केला त्याबद्दल काय भूमिका आहे? त्याबद्दल काही भूमिका नाही. म्हणजे याच्यावरनं आपण Marathi माणसाचे खरे कैवारी आहोत की नाही हे दिसून येतं. सोयीस्कररित्या Marathi माणसाची भूमिका घ्यायची त्याच्या बाजूने, आणि जेव्हा त्याची गरज नसेल तेव्हा सोडून द्यायचं त्याला वाऱ्यावर, हे त्याच्यातून दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.